नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळी वाळवण रेसिपी, ती म्हणजे रेशनच्या तांदूळपासून बनवून घेतलेले खिशी पापड. हे पापड तुम्ही एकदाच बनवून वर्षभर डब्यात भरून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा खाण्यासाठी वापर करू शकता. हे पापड कोणालाही सहज बनवता येतील एवढी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. तेलामध्ये दुप्पट फुलणारे पापड कुरकुरीत देखील होतात. हे पापड कसे बनवले व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. मी इथे पापड बनवण्यासाठी हे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हे रेशनचेच आहेत. हे तांदूळ मी 3 किलो घेतलेले आहेत किंवा आदलीच्या प्रमाणात एक आदली असा घेतलेला आहे. तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेतला आणि पूर्ण एक दिवस भिजवून घेतला. नंतर फॅनखालीच वाळवून घेतला आणि गिरणीतून असं बारीक असं पीठ दळून आणलं. तुम्हाला जर का तांदूळ भिजवायचा नसेल तर फक्त कोरडा असतानाच एका कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे त्याला जे पावडर असतं ते निघतं. आता याच्यातच मी वापरणार आहे 1 वाटी मैदा, म्हणजे 1 किलोला 1 वाटी असं मी इथे 3 किलो पीठ घेतलेलं आहे, म्हणून 3 वाट्या मैदा वापरणार आहे. नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. फक्त गहू हा ओला करून पिठी तयार केलेली असली पाहिजे. नुसत्या तांदूळच्या पिठाचे देखील आपण पापड बनवू शकतो, पण असा 1 किलोला 1 वाटी मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकलं तर थोडंसं त्या पिठाला वाक येतो आणि आपले पापड चांगले बनतात. आता पापडांसाठी आपल्याला हा वापरायचा आहे फुलखार. फुलखार हा असा पांढराच घ्यायचा, म्हणजे त्याच्याने पापड जास्त फुलतो. जो पापडखार असतो तो थोडा पिवळसर असतो. असा पांढरा फुलखार हा अगदी हाताने तुटेल एवढा मऊ असतो. आपण याला असा बारीक करून घ्यायचा आणि आता त्याच्यात आपल्याला वापरायचं प्रमाण म्हणजे 1 आदलीसाठी 1 कप. वजनी म्हणाल तर हे माप 100 ग्रॅम येतं. 3 किलोसाठी 100 ग्रॅम खार आपल्याला वापरायचा आहे. आता संपूर्ण कप भरून फुलखार घेतला आणि मीठ हे थोडंसं कमी करून घ्यायचं. कुठलाही वाळवणीचा पदार्थ असो त्याच्यात मिठाचं प्रमाण हे कमीच ठेवायचं, कारण नंतर त्याला खारटपणा येतो. आता 1 किलोसाठी असा आपला पोहे खायचा चमचा असतो, तो 2 चमचा खार आणि 1 चमचा मीठ असं वापरायचं. आणि आपले पापड हे अधिक चविष्ट होण्यासाठी त्याच्यात पांढरे तीळ, ओवा, तुमच्या आवडीनुसार बडीशोप असं सर्व साहित्य घेऊन हा मसाला तयार करून घ्यायचा. आता पापड बनवताना पीठ मी एका भांड्यात घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. म्हणजे जेवढं भांडंभर पीठ असेल त्याप्रमाणे दुपटीचं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी सुरुवातीला इथे 1 पातेलं पाणी हे घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यात मी हे पीठ बनवणार आहे त्या मोठ्या पातेल्यात हे 1 पातेलं पाणी आधी गरम करून घ्यायचं. संपूर्ण पाणी मी इथे आता टाकून घेतलेलं आहे.
आता ह्या पाण्याला चांगली उकळी येण्यासाठी झाकून द्यायचं आणि इकडे गॅसवर लगेच बाजूला पाणी गरम करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला पाण्याची गरज पडली तर नंतर त्याचा वापर करता येईल. आता इकडे 10 मिनिटात पाणी हे गरम झालेलं आहे. त्याच्यातच आपण जो हा मसाला काढून घेतलेला आहे, फुलकार, मीठ, ओवा, बडीशोप, ते सर्व याच्यात टाकून द्यायचं. आता हे मिठामुळे परत अजून पाण्याला चांगली उकळी येईल. चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. फुलकार आणि ओवांमुळे पाण्याचा कलर बदलतो, पिवळसर पाणी हे दिसतं. आता याच्यात आपण हे जे पीठ घेतलेलं आहे संपूर्ण पीठ टाकून घ्यायचं आणि हाताने थोडंसं पसरून लगेचच चमच्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे या संपूर्ण पिठावर असं पाणी फिरेल. असं केल्याने पीठ चांगलं शिजतं, म्हणून उकळी येईपर्यंत आता याला आपण झाकून ठेवायचं. फुल गॅसवर 5 मिनिट असं शिजू द्यायचं पीठ आणि पाणी हे पूर्ण खाली होतेपर्यंत झाकण काढायचं नाही. आता बघू शकता 5 मिनिटात संपूर्ण पिठावर पाणी फिरलेलं आहे. आता याची आपण खिशी तयार करून घेऊ. आता हे पीठ हटवण्यासाठी मी इथे हा घोटा आहे त्याचा वापर करणार आहे. पीठ जास्त असल्यामुळे मी घोट्याचा वापर करते. तुम्ही थोडंसं पीठ जर असलं एखादं किलो तर लाटण्याचा देखील वापर करू शकता. आता घोट्याने असं व्यवस्थित पीठ चांगलं कालवून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये अजिबात गिठोडी होणार नाही. सुरुवातीला जेवढं पीठ असतं तेवढंच पाणी ठेवायचं. जास्त जर का तुम्ही पाणी ठेवलं तर पाण्यामुळे गिठोडी तयार होते, म्हणून एकसारखं पीठ असं कालवून आपल्याला अंदाज येतो आणि लगेचच थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ जसं जसं पाण्यामध्ये घट्ट होईल, गोळा तयार होईल, तर ते आपल्याला असं रेटण्यासाठी जड जाईल, म्हणून मी गॅस बंद केला आणि पातेलं खाली ठेवून घेतलं. म्हणजे आरामात पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं, अजिबात घाबरायचं नाही. नवशिकेंना देखील ही खिशी चांगली तयार करता येईल, इतकी सोपी पद्धत आहे. सुरुवातीलाच पाणी देखील जवळ घेऊन घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याची गरज पडली तर लगेच टाकता येईल. भिंतीला टेकून पातेलं ठेवायचं, खाली एखादा कापड ठेवायचा. एकटी बाई जरी असली तरी अशी खिशी तयार करता येईल. अजिबात घाबरायचं नाही. घोट्याने व्यवस्थित पीठ कालवायचं, गरज पडली तर पाणी टाकायचं. आता इथे एकसारखी खिशी तयार झालेली आहे. संपूर्ण खिशी तयार होईपर्यंत 5 लिटर पाणी इथे मला लागलेलं आहे. तांदूळ जर का जुना असला तर पाणी हे जास्तच लागतं, तरी देखील पिठामध्ये गुठळ्या व्हायला नको म्हणून सुरुवातीला जेवढं पीठ तेवढंच पाणी वापरायचं. नंतर असं आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ हे व्यवस्थित रेटू शकतो. आता इथे माझी चांगली खिशी तयार झालेली आहे. पण आता इथे माझा छोटा मुलगा आलेला आहे मम्मीला मदत करण्यासाठी, म्हणून माझी पापडांची खिशी आणखीनच चांगली तयार होणार आहे.
असं दाबायचं.
यशने चांगला प्रयत्न केला. पीठ मस्त तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपलं एकसारखं मऊ असा गोळा तयार झालेला आहे, अजिबात गिठोडी न होता. पण लगेच आपण याचे पापड बनवले तर पापडांना थोडेसे तडे जातील, कारण आपण एकसारखं पीठ तयार करताना गॅसवरून खाली पातेलं उतरवून घेतलेलं होतं. त्या 10-15 मिनिटात पीठ शिजण्याची प्रोसेस ही थांबून गेलेली आहे, म्हणून थोडं पीठ जरा कच्चं असू शकतं. त्याच्यासाठी हे पीठ मी पुन्हा 10 मिनटं वाफवून घेणार आहे. अशा पद्धतीने छोटा गोळा तयार करायचा, त्याची अशी भाकरी तयार करून चाळणीवर तुम्ही हे पीठ थोडं थोडं वाफवू शकता. असं 10 मिनटं झाकून ठेवायचं. पिठाला वाफ येईल तोपर्यंत इकडे बाकीच्या भाकरी देखील मी इथे तयार करून घेतल्या. किंवा आपण हे पीठ चाळणीमध्ये न वाफवता कुकरच्या डब्यामध्ये देखील आपण ठेवू शकतो. असे गोळे करून घ्यायचे. डब्यात ठेवून कुकरमध्ये खाली पाणी टाकलं, जाळी ठेवली आणि असं झाकण लावून वाफ घेऊन घ्यायची. शिट्टी नाही घेतली तरी चालेल. 10 मिनटं वाफ घेतली म्हणजे पीठ शिजतं. अशी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पीठ हे तयार करून घ्यायचं. मी सुरुवातीला चाळणीमध्ये एकच भाकरी शिजवून दाखवली. तुम्ही चाळणीमध्ये एकदाच 2-3 भाकरी जरी ठेवल्या तरी चालेल. बघू शकता मस्त भाकरीला अशी चमक आलेली आहे, म्हणजे चांगली आता शिजलेली आहे. आणि तीळ ओवा घातल्यामुळे पिठाला चांगला सुगंध येतोय. असं हे तांदूळाचं पीठ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी देखील तयार करू शकता. खूपच चविष्ट लागतं आणि पौष्टिक देखील असतं. आता लगेचच आपल्याला पापड बनवायचे आहेत, म्हणून हे पीठ मी एका पिशवीमध्ये घेऊन असं चोळून घेतलं, म्हणजे एकसारखी लाटी तयार करता येईल आणि पिशवीमुळे हाताला चटके देखील लागत नाही. संपूर्ण लाट्या आधी तयार करून घ्यायच्या. आणि आता हे पीठ मी पापड मशीन जे असतं किंवा पुरी यंत्र देखील म्हणतात त्याला, त्याच्यात मी हे पापड बनवून घेणार आहे. खाली आधी एक प्लॅस्टिक ठेवायचं, त्याच्यावर हे पिठाची लाटी ठेवायची आणि नंतर परत प्लॅस्टिक ठेवायचं आणि हलक्या हाताने असं प्रेस करून पापड बनवून घ्यायचं. तुम्हाला जर का फक्त तळण्यासाठी पापड पाहिजे असले तर हे पापड बारीकच बनवायचे आणि भाजण्यासाठी जर हे पापड बनवायचे असतील तर लाटी मोठी करायची आणि जाड पापड बनवून घ्यायचे. म्हणजे भाजलेला पापड जाड असला तर चांगला फुलतो. जर का पापड काठावर जाड वाटला तर असं बोटाने फिरवून घ्यायचा. खूपच छान खिशी तयार झालेली आहे, अजिबात गिठोडी न होता, म्हणून बोटाने देखील पापड व्यवस्थित सरकतोय. आता तुमच्याकडे जर का हे पुरी यंत्र नसेल तर आपलं पोळपाट असतं त्याच्यावर देखील असा खाली कागद ठेवायचा. सारख्याच पद्धतीने लाटी ठेवून वरून प्लास्टिक ठेवून असं लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे पटापट पापड लाटता येतात. अशा पद्धतीने सर्व पापड तयार करून घ्यायचे आणि उन्हात वाळवून घ्यायचे. असे ताटावर प्लॅस्टिकसहितच घ्यायचे.
आणि खाटेवर टाकायचे. तुमच्याकडे खाट जर नसली तर तुम्ही खाली साडीवर देखील टाकू शकता. असे हे पापड 2 ते 3 दिवस कडक उन्हात चांगले वाळवून घ्यायचे. म्हणजे कडक वाळलेले पापड हे वर्षभर तुम्ही डब्यात भरून ठेवले तरी टिकतात. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.